नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित, पुणे. माझे चॅनल Astro Tara यावरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता जे बुध महाराजांचं गोचर भ्रमण होत आहे बावीस जून ते तीस ऑगस्ट कर्क राशीतून, त्यावरती मी व्हिडिओ बनवत असून त्याचा आधीचे पहिले दोन व्हिडिओ बनवले, त्यातला हा तिसरा व्हिडिओ वृषभ राशी. म्हणजे बुध महाराजांचं जे गोचर भ्रमण आहे त्याचा सर्व बारा राशींच्या जातकांना काय फळ मिळेल, काय परिणाम होईल आणि त्याच्यावरती त्यांनी काय उपाय करायला पाहिजे, उपाययोजना अवलंबली पाहिजे, हे पाहणारा आपण व्हिडिओ बनवतोय. त्यातलं ही वृषभ राशी. वृषभ राशीसाठी मिथुन राशी जी आहे ती द्वितीय स्थानात पडते आणि कर्क राशी तृतीय स्थानात पडते. त्यामुळं दुसऱ्या स्थानातून तिसऱ्या स्थानात हे गोचर भ्रमण होणार आहे वृषभ राशीसाठी. आणि जेव्हा तिसऱ्या स्थानात जातो तेव्हा तिसरं स्थान हे एक प्रकारचं आपल्या संवादाचं आहे, कम्युनिकेशनचं आहे, किंवा आपले छोटे प्रवास म्हणतो, आपले छोटे बहिणी भावंड, आपले शेजारी, त्याचबरोबर आपण काय म्हणतो त्याला ना, एक प्रकारचं आपण जे कम्युनिकेशन करतो, मग ते फोनवरती असेल, फोनमधले व्हॉट्सॲप किंवा जे मेसेजेस असतील, ईमेल असेल, पत्र लिहिणं असेल, ज्या प्रकारचा आपण संवाद साधायचा प्रयत्न करू त्याकरता कुठलाही साधन वापरू, परंतु जे संवाद आहे, संवाद लेखन आहे, संवाद कला आहे, त्या त्याचं कारकत्व हे तृतीय स्थानाकडे दिलं जातं. त्यानंतर आपण लिहितो, पुस्तकं लिहितात, बरेच लेखक आहेत, बरेच कवी आहेत, ते त्याकरता. आणि बोलण्याचं आपलं जो टोन असतो किंवा बोलण्याची जी आपली जी पद्धत असते किंवा बोलायची जी आपली आपण काय म्हणतो ना, बोलण्याची जी आपली एक विशिष्ट शैली असते प्रत्येकाची, ती ती तृतीय स्थानातून बघितली जाते. आणि इथं बुध महाराज, बुध महाराज बुद्धिमत्ता, विचारसरणी, विचार करणं, बोलणं, गणित, तर्क, व्यवसाय, कॅल्क्युलेशन, लिखाण, लिहिणं आणि व्यापार याचा कारक आहे. आता वृषभ राशीसाठी जेव्हा तृतीय स्थानातून जातोय म्हणजे बोलण्यात चतुराई येणारच, त्यांच्या संपर्क क्षमता वाढेल, म्हणजे सं संवाद तुम्ही जास्तीत जास्त लोकांबरोबर कराल, पब्लिक कम्युनिकेशन तुमचं वाढेल. मार्केटिंग किंवा सोशल मीडिया किंवा जे लेखन किंवा संवाद क्षेत्रामध्ये जे ॲक्टिव्ह मेंबर्स आहेत त्यांना या या गोचरीने काहीतरी फायदा होईल. स्पेसिफिकली सेल्स आणि मार्केटिंगचे जे कोणी असतील वृषभ राशीचे त्यांच्याकरता याचा परिणाम सकारात्मक जर का बाजू म्हणले तर थोडंसं तुमचं, कारण ते पराक्रमाचं स्थान देखील आहे, त्यामुळं साहसामध्ये वाढ होईल किंवा जे आधी निर्णय घ्यायला तुम्हाला कठीण वाटत होते ते आता एकदम किती सहज सोपं होतं अशी भावना होईल. त्यामुळे तुम्ही धाडस दाखवाल वेगवेगळ्या प्रकारे. प्र छोट्या प्रवासाचे योग येतील. व्यवसाय किंवा कौटुंबिक कारणाने कसल्याही कारणाने तुमचे छोटे प्रवास घडतील आणि ते लाभदायक ठरतील. नवीन नवीन गोष्टी शिकायची संधी मिळेल, म्हणजे कॉर्सेस आहेत, ऑनलाईन स्किल्स आहे किंवा कम्युनिकेशन स्किलमध्ये भर पडणारे काही छोटे छोटे सँडविच कोर्सेस आहेत किंवा तुमच्या ऑफिस अंतर्गत तुम्हाला काम करण्याकरता काही छोट्या कोर्सेस अरेंज करतं ऑफिसेस नाही का, ट्रेनिंग शेड्यूल अरेंज करतं, तर ते ट्रेनिंग तुमच्याकरता अरेंज केलं जाईल किंवा त्या ट्रेनिंग शेड्यूलमध्ये तुमचं नाव घेतलं जाईल की जेणेकरून तुमच्या प्रगतीमध्ये, तुमच्या प्रोग्रेसमध्ये, डेव्हलपमेंटमध्ये त्याचा फार मोठा हातभार लागेल. तृतीय स्थानामधून भाऊ बहीण बघितले जातात, त्यामुळे भावा बहिणीबरोबरचे तुमचे संबंध सुधारतील. अगदी थोडक्यात सुद्धा काही छोटं छोटं गोड बोलून किंवा छोट्या गोष्टींनी त्यांचं हे करून तुमचे अनेक प्रश्न भाऊ बहिणीबरोबरचे काही वादवाद असेल तर ते सुटतील. सोशल मीडिया, ब्लॉग, व्हॉट्सअप किंवा फेसबुक किंवा ट्विटर किंवा इंस्टाग्राम किंवा यूट्यूब याच्यामध्ये जे कोणी ब्लॉग लिहितात, पोस्ट करतात, व्हिडिओ टाकतात, लेखन करतात, शॉर्ट करतात, यांकरता या सगळ्या वृषभ राशीच्या लोकांकरता तुमचा आवाज, तुमची काय म्हणू आपण त्याला शब्द भांडार, तुमची संवाद फेक हे इतरांना आकर्षित करण्याला कारणीभूत ठरेल या काळामध्ये. आता सावधगिरी किंवा थोडंसं निगेटिव्ह पार्ट काय, अतिउत्साही बोलणे किंवा अतिउत्साहात काहीतरी भलतंच कमिटमेंट करणे, ओव्हर कमिटमेंट करायचं नाही आहे, ते त्रासदायक ठरू शकतं. गुप्त माहिती शेअर करताना काळजी घ्यायची आहे. गुप्त माहिती कुठेही शेअर करू नका किंवा करताना काळजी घ्यायची. तिसरा तृतीय स्थानातून बुध जो आहे ना तो मेनली निगेटिव्ह एका गोष्टी करताय खास करून. आणि हे तृतीय स्थानातील ज्यांच्या लग्न कुंडलीमध्ये तृतीय स्थानात बुध आहे, कुठल्याही राशीत असू देत, कुठल्याही राशीत, पण तृतीय स्थानामध्ये बुध ज्यांच्या आहे ते तोंडाने बोलून घाण करतात, तोंडाने बोलून गोंधळ करतात, तोंडाने बोलून चांगल्या होत आलेल्या, चांगल्या चाललेल्या कामाचा आपण म्हणतो ना विचका करतात. तर शक्यतोवरती त्याची काळजी घ्यायची. वृषभ राशीने आता तृतीय स्थानातून बुध महाराजांचं गोचर चालू आहे. वाहन चालवताना किंवा प्रवास करताना थोडीशी काळजी घ्या. मुख्य म्हणजे काय आहे ना, एक गोष्ट लक्षात घ्या की तृतीय स्थान हे तसं आपण काय म्हणतो त्याला ना, जितकं कम्युनिकेशनचं आहे, जितकं संवाद साधायचा आहे, जितकं पराक्रमाचं आहे, तितकंच ते तुमच्या आपण काय म्हणतो ना त्याला एक प्रकारचं काहीतरी कर्तबगारी दाखवण्याकरता प्रवृत्त होण्याचं स्थान देखील आहे. आता लक्षात ठेवा, बुधसारखा तार्किक, बुद्धिमान किंवा एक प्रकारचा ॲक्टिव्ह ग्रह जेव्हा इथे येतो, या स्थानात येतो, तृतीय स्थानामध्ये, तेव्हा तुमच्याकरता only sky is the limit हे राहून जातं, हे होऊन जातं ॲटोमॅटिकली सगळ्यांच्याच बाबतीत. की जेव्हा जेव्हा तृतीय स्थानाचा बुध महाराजांशी संबंध येतो तेव्हा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारामध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे स्किल्स आत्मसात करू शकता आणि ते एक्सप्रेससुद्धा करू शकता. ही बुध महाराजांची अतिशय स्पेशालिटी आहे. तर असे ज्यांच्या जन्मकुंडलीसुद्धा आहेत ते, आणि आत्ता वृषभ राशी त्यांच्याकरता हा कालावधी जो आहे संपूर्ण साठ सत्तर दिवसाचा, तो तुमचे काही स्किल्स एक्सप्रेस करायचा, दाखवायचा, किंवा जे स्किल्स आहेत तुमचे पण आत्तापर्यंत वापरले नव्हते ते वापरायचा, किंवा त्या स्किल्सला थोडंसं आपण म्हणतो ना ॲक्सिंग करायचं, असा हा कालावधी आहे. तर तो कालावधीचा पुरेपूर वापर करून घ्या. या कालावधीने उपाय काय कराल तुम्ही, तर भगवान विष्णूंची बुधाच्या रूपामध्ये पूजा करायची. एक बुध महाराजांचा एक मंत्र आहे, ओम ब्राम ब्रीम ब्रौम सह बुधाय नमः, याचा रोज अकरा वेळा जप करा. तुळशीच्या झाडाभोवती अकरा प्रदक्षिणा घाला. हिरवा रंगाच्या वस्तू, हिरवे अख्खे मूग, हिरवे अख्खे मूग बरं का, मूग डाळ नाही, हिरवे अख्खे मूग याचं बुधवारच्या दिवशी दान करा. तुमच्या भाऊ बहिणींसोबत संबंध मैत्रीपूर्ण ठेवा. त्यांच्या मदतीला किंवा त्यांना काय हवं नको ते बघायला वेळोवेळी धावून जात जा. आणि बोलण्याची जी कला आहे ती प्रत्येकाकडेच, बोलणं बोलण्याची शक्ती प्रत्येकाकडे आहे, पण ती कला असते, काय बोलावं काय बोलू नये हे असतं. तर हे जे बोलण्याची जी कला आहे आणि आत्ता स्पेसिफिकली ह्या काळामध्ये वृषभ राशी जातकांनी त्याचा सकारात्मकतेसाठी वापर करा. वादविवादाचे प्रसंग, विसंवाद होणार नाही किंवा तुमच्या बोलण्यामुळे जो काही प्रसंग आहे किंवा जी काही वेळ आहे ना त्याचा गैरअर्थ काढला जाणार नाही याची खबरदारी घेऊन वादविवाद होत होणार नाही त्याची काळजी घ्या, वादविवाद टाळा. वृषभ राशीकरता एका लाईनमध्ये जर का सांगायचं म्हणलं तर बुध गोचरीने बोलण्यातील चमक आणि प्रवासातून लाभ हे एकदम अंडरलाईन आहे. मित्रांनो, आशा करतो की माझा हा प्रयत्न बुध राशीतलं गोचर भ्रमण जे कर्क राशीतून होत आहे ते वृषभ राशीच्या जातकांकरता कसे असेल हे सांगणारा छोटासा प्रयत्न होता. आशा करतो की माझा प्रयत्न आपल्या पसंतीस पडेल. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिचितांना लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.